नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी शेवची भाजी करणार आहे. माझी घरात काही असं भाजीला नसलं ना तर पटकन झटपटीत होणार आहे अशी मी भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया साध्या आणि सोप्या पद्धतीनं. हे बघा, शेवचं कालवण करण्यासाठी त्यासाठी मी सगळ्यात आधी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, अद्रक थोडंसं घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो एक घेतलेला आहे. एक कांदा एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस तळून घ्यायचे ते मसाला करण्यासाठी. तेल तापत ठेवलेला आहे. आता याच्यात एक पळी तेल ओतायचं आहे. चांगला कांदा असा तळून घ्यायचा बरं का, ग्रेव्हीसाठी मस्त अशी ग्रेव्ही होती. तुम्ही बारीक करून घेतला तरी पण चालतोय. चांगला असा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. मस्त अशी खायला शेव होते. शेवचं कालवण इतकं मस्त होतंय ना, तुम्ही असे ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. लाल होईपर्यंत असं तळून घ्यायचा आणि हलवत राहायचा. म्हणजे थोडा करपला तरी पण चालतोय, ते टेस्ट भारी येते. कांदा थोडासा लालसर कलरवर हे झालेला आहे, भाजलेला आहे. आता याच्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे. थोडा कच्चा कांदा असतानाच खोबरं टाकायचं, म्हणजे खोबरं पण असं लाल म्हणजे तळून निघल, भाजून निघल चांगलं. आता हे चांगलं खोबरं भाजेपर्यंत याला असं हलवत राहायचं. आणि खोबरं चांगलं असं लाल भाजून घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. आता हे लसूण पण टाकायचं आहे, अद्रक टाकायचं आहे आणि ते पण दोन मिनिटं असं चांगलं परतून घ्यायचं. कच्चं ठेवायचं नाही, कच्चं ठेवायचं नाही अजिबात. आणि जर कच्चं राहिलं तर मग चांगला मसाला परतून घ्यायचा. नंतर ना मसाला अजिबात परतायला नको म्हणून मी चांगला असं परतून घेते याला. बघा, लाल होईपर्यंत मी असं तळून घेतलेला आहे. आता याच्यात टमाटर टाकून घ्यायचा आहे, ते पण चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला चांगला असा परतून होतोय. मग भाजी करायला जास्त वेळ लागत नाही ना, म्हणून. चांगला असं परतून झालेला आहे. आता काय करायचं, थंड होऊ द्यायचा. मी गॅस बंद केलेला आहे. तुम्ही ताटात काढून ठेवलं तरी पण चालतंय, मी पातेल्यातच असं ठेवणार आहे थंड होण्यासाठी. आणि थंड झाल्यावर मिक्सरला लावायचं. मसाला बारीक करतपर्यंत मी गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणीच करून घ्यायचं आहे भाजीला. मी कडकडीत असं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मसाला बारीक करून घेणार आहे. सर्व मसाला मी मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे बारीक करून घ्यायचा आहे. पाणी टाकायचं आहे थोडंसं, म्हणजे बारीक होईल लगेच. पाणी ओतून मी असं बारीक करून घेतलेला आहे मसाला. आता फोडणी देऊया. आपण जे पातेल्यात हे केलं होतं ना, मी परतून घेतलेला ना कांदा खोबरं, आता त्याच्यामध्येच दोन पळ्या तेल ओतायचं आहे.
तेल असं गरम करून घ्यायचं कडकडीत. भाजीला काय नसलं ना ही शेवची भाजी घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा, लय मस्त होती अहो, लय भारी. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. थोडीशी मोहरी टाकायची, जास्त ना, तडतड उडू द्यायच्या, त्याशिवाय फोडणीला द्यायची नाही, नाहीतर मोहरी अशी दाताखाली टचा टचा लागते, त्यामुळं तडतड उडू द्यायची. बघू शकता मोहरी कशी तडतड उडलेली. आता ह्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आणि आपण केलेला मसाला आहे ना हे सगळा ह्याच्यात टाकून द्यायचा. हे बघा, केलेला मसाला आहे ना सगळा टाकून द्यायचा. थोडा टाकला ना तर असा हे करून घ्यायचा, परतून घ्यायचा. चांगला असा परतून घ्यायचा अगोदर मसाला. हे बघा, चांगला असा परतून झाला. याच्यामध्ये आता काय मसाले टाकून घेऊया. हळद अर्धा चमचा, एक चमचा तिखट, तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाका. एक चमचा गरम मसाला, धने पावडर एक चमचा. चांगला असं मिक्स करून घ्यायचा आहे मसाला टाकल्यावर. थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला थोडासा टाकायचा, टेस्ट येते ना त्यामुळे. आणि चांगले मसाले असे चांगलं परतून घ्यायचं. मीठ आताच नाही टाकायचं, नंतर ना टाकायचं वरून भाजीच्या क्वांटिटीवर. बघा चांगला असा मसाला परतलेला आहे. आता ह्याच्यात गरम पाणी ओतायचं, गरमच पाणी ओतायचं, गार नाही बिलकुल बी, तरी अजिबात नाही येणार. तुम्हाला जेवढे पातळ जास्त असेल तर तुम्ही जास्त पण भाजी करू शकता, पातळ घट तुम्हाला पाहिजे तसे. चांगली उकळी येऊ द्यायची. थोडंसं मीठ टाकून घेते याच्यामध्ये चवीपुरतं. खळखळून अशी उकळी येऊ द्यायच्या.
हे बघा, भाजीला अशी चांगली तरी आलेले, चांगली मी उकळून घेतलेली आहे अगोदर. आता काय करायचं, ह्याच्यात शेव टाकून घ्यायची. अगोदर का उकळायची म्हणजे शेव टाकून उकळायची नाही, कारण शेव अशी गिजगुल होते, त्यामुळं अगोदर भाजी चांगली उकळून घ्यायची, जेवढे पाहिजे तेवढे आटवून बी घ्यायची. हे बघा, मी शेव घेतलेले, ही मोठी जाडसर शेव घेतलेले, याच्यात शेव टाकून घ्यायचे आणि चांगलं असं उकळून घ्यायचे. जास्त वेळ शिजवायची सुद्धा गरज नाही याला. हे बघा, चांगले अशी उकळी आलेले आणि शिजलेले पण आहे चांगली अशी भाजी. मोठे शेवचीच करून बघा, मस्त अशी होती. छोटे शेवची करण्यापेक्षा ना मोठी शेवची करा, भारी भाजी होती. आता काय करायचं, हे पाणी लगेच आटतं ना, आता तुम्हाला एवढं हे दिसतंय नाही जास्त रस्सा, पण हे थंड झाला ना तर आटतंय, त्यामुळे काय करायचं, गॅस बंद करून टाकायचं आणि थोड्या वेळ थंड होऊ द्यायचं. ह्याला पूर्ण अशी तरी येते बघा. थंड झाल्यावर किती मस्त अशी तरी आलेले. आता एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. जास्त शेवचं कालवण शिजवायचं नाही का, तर ती शेव लगेच अशी हे होते ना, गिदगुल काला झाल्यावर होते, त्यामुळे शेवचं कालवण बिलकुल शिजवायचं नाही, अगोदरच शिजवून घ्यायचं, जास्त शिजवायचं पण नाही. तुम्ही ही भाकरी सोबत तर लयच भारी लागते, चपाती सोबत पण भारी लागते. मग गरम गरम शेवचे कालवण खायला चपाती सोबत तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून जरूर सांगा. भाजी कशी वाटली सांगा मला नक्कीच.